माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, आज एक आपण नवीन माहिती पाहणार आहोत आणि ती माहिती कुठली आहे ते आपण लगेच पाहूया. तर पहा, परिशिष्ट अनुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर पहा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, अंगणवाडी भरती सेविका आणि मदतनीस या पदाची भरती निघालेली आहे. सरळ सेवेने भरती आहे आणि गुणांकन शैक्षणिक अर्हता तपशील खालीलप्रमाणे देण्यात आले आहे. त्यातून तुमची निवड ही कशी पद्धतीनं होणार आहे ते आपण आता लगेच पाहणार आहोत. तर कशा पद्धतीने तुमची निवड होणार आहे? तर पहा, तुमची शैक्षणिक अर्हतानुसारच निवड होणार आहे, कोणत्या पद्धतीने होणार आहे ते आपण लगेच पाहूया. तर पहा, इथे दिलेलं आहे शैक्षणिक अर्हता एकूण गुण हे तुमचे शैक्षणिक अर्हतावर आहे. तर एकूण गुणापर्यंत म्हणजे पहा, 80पैकी तुमचं इथं एकूण गुणापैकी शैक्षणिक अर्हता असणार आहे. किमान तुम्हाला 12वी दिलेलं आहे, पण तुमच्या 12वी जर त्याच्यापेक्षा अधिक जर असेल तर 80%पेक्षा जास्त म्हणजे <clears throat> तुमचे गुण 60% तुम्हाला भेटेल. जर तुमचं टक्के जर 80% असेल 12वीमध्ये किंवा 70% असेल तर 55 गुण देण्यात येईल आणि 60% ते 70%पर्यंत जर तुमचं 12वीमध्ये टक्के असतील 12वीत तर तुम्हाला 50 गुण देण्यात येणार आहे. त्यानंतर 50 ते 60%पर्यंत तुमचे 12वीत असेल, 12वीमध्ये तुमचे जर 50 ते 60% असेल तर 45 गुण तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यानंतर पहा, 50 ते 40% जर तुम्हाला असेल 12वीमध्ये तर तुम्हाला इथे 40 गुण देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला समजलं का इथं? तर तुम्हाला 12वीमध्ये टक्केवारीनुसार तुम्हाला इथं गुण भेटणार आहे. जर तुमचं 50 ते 40पर्यंत टक्के असेल तर 40 गुण, 50 ते 60 पर्यंत तुमचे टक्के असतील तर 45 गुण, 60% ते 70%पर्यंत असेल तर 50 गुण, 70% ते 80%पर्यंत असेल तर 55 गुण आणि 80पेक्षा जास्त जर तुम्हाला असेल तर तुम्हाला 60 गुण एवढे इथं 12वीच्या याच्यावर तुम्हाला एवढे गुण भेटणार आहे. म्हणजे तुमचं सगळे एकंदरीत टक्के म्हणजे गुणानुसार तुम्हाला इथं तुमचे निवड होणार आहे. ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40%पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता पहा, ज्यांचं पदवीधर झालेलं आहे बारावीनंतर, तर त्यांनासुद्धा तुम्हाला 10 गुण देण्यात येणार आहे. पदव्युत्तर असेल तर 4 गुण असणार आहे. D.Ed असेल तुमचं तर त्यासाठी तुम्हाला 2 गुण देण्यात येणार आहे. B.Ed असेल तर 2 गुण देण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर MSCIT जर असेल तर 2 गुण. असे तुमचं शैक्षणिक अर्हतानुसार एकंदरीत तुमचे गुण कॅल्क्युलेट करून तुमची निवड होणार आहे. पदवीधर असेल तर 10, पदव्युत्तर असेल तर 4, D.Ed B.Ed असेल तर त्यांना 2 2 आणि MSCIT असेल तर 2. त्या व्यतिरिक्त तुमचे अतिरिक्त गुण हे 20 गुणापर्यंत असणार आहे. समजा विधवा किंवा अनाथ असाल तुम्ही तर त्यांच्यासाठी तुम्हाला 10 गुण देण्यात येणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती हे असेल तर तुमचे 5 गुण इथं ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर इथं OBC असेल, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, त्याचबरोबर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग तुम्ही असेल तर यापैकी काही जर असेल तर तुम्हाला 3 गुण देण्यात येणार आहे. त्यानंतर पहा, तुमचं जर इथं अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी जर तुमचं 2 वर्षापेक्षा जास्त अनुभव असेल तर तुम्हाला इथं 5 गुण देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला समजलं का, एकंदरीत तुमचं जे हे गुणानुसार टोटल गुण करून तुमचे इथं निवड होणार आहे. ज्यांना सगळ्यात जास्त तुमचे इथं मार्क म्हणजे गुण असेल, तुमचे जर गुण जास्त असेल तर तुमची इथं निवड होणार आहे. म्हणजे MSCITला 2, B.Ed D.Edला 2 2, पदव्युत्तरला 4, पदवीधरला 10 आणि हे सगळे जे असून आणि बारावीमध्ये तुम्हाला टक्के किती आहे त्यानुसार तुम्हाला गुण देण्यात येणार आहे. अनुभव असले तर त्यालासुद्धा तुम्हाला इथं मार्क्स असणार आहे. तुम्ही विधवा असेल तर त्यालासुद्धा 10 गुण असणार आहे. म्हणजे तुमचे कास्ट काय आहे त्यानुसार तुम्हाला 3 गुण असणार आहे. आणि तुमचे जर अनुभव असेल 2 वर्षापेक्षा जास्त किंवा तुम्हाला 5 गुण देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने एकंदरीत तुम्हाला गुणानुसार तुमची निवड होणार आहे आणि शैक्षणिक अर्हता तुमची तपासली जाणार आहे. त्यांचे डॉक्युमेंट तुम्हाला तिथं अटॅस्टेड करून जोडायचे आहे. अटॅस्टेड म्हणजे अटॅस्टेड नसते तर ते तुम्हाला अधिकाऱ्याची तुम्हाला स्टॅम्प सिग्नेचर लागतं आणि ते करूनच नंतर तुम्हाला तिथं फॉर्मला तुम्हाला तुमचे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथं तुम्हाला जोडायचे आहे आणि त्या तुम्हाला जिथं ॲड्रेस सांगितलेला आहे तिथं तुम्हाला तुमच्या तिथं तुम्हाला तिथं सबमिट करायचं आहे. तर तुम्हाला ते <clears throat> submit करण्यासाठी तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे रहिवासी असायला पाहिजे आणि जिथं रहिवासी असेल तिथं तुम्ही जागा वॅकन्सी पाहूनच तुम्ही तिथं प्रयत्न करा आणि नक्की तुमच्या गावामध्ये वॅकन्सी आहे का किंवा जवळपास आहे का, तुम्ही तिथल्या रहिवासी आहात का? ही होती आजची एक नवीन अपडेट, जे तुमची अंगणवाडीची निवड कशी होईल याबद्दल तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. याबद्दल काही अजून तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही क्लिअर करू शकता, कमेंट करून तुम्ही कळवू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.